नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप खास आहे, नक्कीच बघा. तर तुम्हाला वाटत असेल की ताई इतके दिवस कुठं होती, काय होती, काय करत होती, ब्लॉग करत नाही या शॉर्ट व्हिडिओ टाकत नाही, काहीच नाही. तर तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तरे मी देईन. आणि तुम्हाला लय असं विचार पडत होता ना की नेमकं ही काय करते ताई. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की आज मला सुट्टी आहे, मी घरी आहे आज, कारण मी घरकाम करते, मग त्यांनी जेवणाचे कामं करते. तर आज सुट्टी आहे मला, तर त्यासाठी मी आज ब्लॉग पण इथे आणि ह्या पुढून सुद्धा मी ब्लॉग करणार आहे. वेळ कसंही काढून थोडासा करणारच आहे, तुम्हाला अपडेट देणारच आहे. तर काय झालं तुम्हाला सांगते मी. तर मी स्टॉल चालू केलं होतं, हे तुम्हाला तर सगळ्याला माहिती असेल, माझे स्टॉलचे व्हिडिओ पण आहेत. तर मी स्टॉल चालू केलं होतं, तर काय झालं नेमकं माझ्या स्टॉलचं कसं काय झालं, कसं बंद पडला, हे मी थोडं थोडं सांगन, कारण मी शॉकमध्ये आहे मी स्वतः की मी एवढी मेहनतनं मी स्टॉल चालू केले आणि बंद पडलं. तर त्यासाठी मी आता थोडं घरकाम करते आणि मी नवीनच आणखीन काहीतरी चालू करणार आहे, ते पण घरातूनच मी सर्व्हिस करणार आहे जेवणाची काहीतरी मी. पण माझं त्यासाठी माझं फ्रूट लायसन असते ते येत नाही आहे. थोडंसं मी म्हणता आणि आलं होतं, पण त्याच्यामध्ये थोडंसं गडबड केल्यामुळं मग परत मी दुसरं अप्लाय केले, तर त्यासाठी मला महिनाभर लागणार आहे फ्रूट लायसनसाठी यायला. तर मी घरातूनच सर्व्हिस देणार आहे. काय करणार आहे मी तुम्हाला नेमकी सगळी माहिती देणार आहे आणि ह्या चॅनलवर मी तुम्हाला व्हिडिओ पण टाकणार आहे. आणि तुम्ही पण घरी बसून तुम्ही खूप क खूप जास्त कमवू शकता, स्टॉलपेक्षा घरून जास्त तुम्ही कमवू शकता. असं मी तुमच्यासाठी खूप छान बिझनेस घेऊन आलेली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ते नक्कीच करायचं आहे काय बिझनेस, की घरी बसून तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता. ऑर्डर एवढे येणार ना तुम्हाला, भरपूर ऑर्डर येणार. जर तुमचं जेवण जर चांगलं असेल ना तर नक्कीच तुम्हाला खूप चांगलं ऑर्डर भेटणार आणि तुम्ही लय म्हणजे लय प्रगती करणार तुम्ही. असं लय चांगलं बिझनेस आहे माझ्याकडं, आयडिया आहे माझ्याकडं. तर मी तुम्हाला न नंतर सांगेन, जोपर्यंत माझं फ्रूट लायसन येत नाही आहे त्याच्या आधी मी काही तुम्हाला काही अपडेट देऊ शकत नाही. तर मी इकडे मी घरकाम करायला जाते, जेवण वगैरे बनायला जाते, सकाळी लवकर जाते आणि मला टाईम पण भेट नाही गेला आहे, काय नाही व्हिडिओ वगैरे करायला. जसं वेळ भेटते तसं मी करते व्हिडिओ, पण कधी कधी करते. तर आता आज सुट्टी आहे, तर मी आज विचार केला की ब्लॉग करावा. तर माझं स्टॉल आहे का, माझं स्टॉल काय झालं, मी स्टॉल चालू केले होतं, चांगलं चलत बी होतं थोडंसं, मग आणि नवीन नवीन होतं तर लोकांना इकडं स्प्रिंग बटाटो काय आहे ते माहिती नव्हतं. तर मी चालूच ठेवलं होतं की मी विचार केला की एक दोन महिने बघते कसं तरी करून, नाही का, त्यांनी चालूच ठेवते, बंद नाही ठेवणार असा विचार केला. पण एक टाईम काय झालं, तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता, एक टाकलेला आहे ब्लॉग की बी एम सीवाले आले आणि माझं स्टॉल आहे ना सगळं तोडफोड करून टाकली सगळं. मी त्याला किती खर्च केले, बॅनर, छत्री, हे ते सगळं तोडून टाकलेत माझं सामान. तर मला आता दुसरं छत्री, टेबल म्हणजे आणि स्टूल हे सगळं माझं ना त्यांनी घेऊन गेले. माझं झाडूसुद्धा त्यांनी नेले त्या बी एम सीवाल्यांनी. तर मग मला बन- आणखीन घेण्यासाठी माझ्याकडं पैसे नव्हते. ह्यासाठी विचार केला की पहिला आपण घरकाम करून चार पैसे जमा करून नंतरच काहीतरी बिझनेस टाकायचं. आणि जे काही बिझनेस आहे ना, मी तुम्हाला मी सांगणार, तुम्ही जे घरी बसून तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता, असं आहे माझ्याकडं. तर आज इकडं लाईट पण बराबर चलत नव्हती, काहीच नाही आणि पाऊस पण होता आणि इकडं बिल्डिंगमध्ये लाईटाचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे वाटते. तर प्लीज माझ्या चॅनलला प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची मला खूप खूप गरज आहे दादा आणि ताई. तर अजून मी सांगेन माझ्या लाईफबद्दल काय काय झालं आहे, काय काय नाही, हे सगळं मी तुम्हाला मी सांगत राहीन. प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा पहिल्यांदा आणि छान छान कमेंट करा. आणि तुम्हाला पण बिझनेस करायचा असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि स्वतःची काळजी घ्या, लेकरांची काळजी घ्या.